तुम्ही मस्त की खुबरे आहेत ना, कसे साफ करतात की बाई हे लोखंडी लगेच निघते, दगडावाने असतात हे समुद्रात. तर मित्रांनो बघा, ही आपली होडी आहे ना साफ झाले मस्तपैकी. पहिलं पातळ पातळ मारू मित्रांनो, हा कलर आहे ना झटपट लगेच पाच मिनिटात लगेच सुकल तुम्हाला, असा पण नाही का टाइम लगेच सुकाला. तर बघा मित्रांनो, पूर्ण आपली होडी चमकलेली आहे मस्तपैकी. बघा पूर्ण कलर लावून झालेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी उमेश टंडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आहेत ना आपली होडीचा मेंटेनन्स म्हणजे होडीलाच पेंट करणार आहेत. तर कसा पेंट करतात, कशासाठी पेंट करतात ते तुम्हाला दाखवतो आहे. तर बघा, ही आपल्या गावातला बंदर आहे आणि ही आपली होडी आहे, त्याला आपण उभरी केली म्हणजे याची साफसफाई करायची आपल्याला. जी तुम्हाला ग्रीन ग्रीन दिसते ना, ही याला शेवाल किंवा मल्टी बोलतो आमच्या भाषेमध्ये. तर हे शेवाल पकडली, प्लस त्याच्यामध्ये हे खुबरी पकडली. तर बघा ही खुबरी पूर्ण या टोकालाच बघा, या टोकाला जास्त खुबरी आहे, या साईडला या टोकाला, सेंटरला कमीच आहे, नाहीच नाहीच्या हिशोबात यात मधीत मध्ये आहे. आणि या परत टोकाला एवढे एवढे असे बघा. तर आपण हिला रात्रीच होडीला उभरी केली ती. आता याला पण साफ करायचं आहे. जसं की आपल्या हाताकडे हे दोन हत्यार आहेत, म्हणजे हे आपलं एक तारेचा ब्रश आणि हे एक आपल्याला फरशी बोलतो मी याला, फरशी शिनी, शिनी नाही फरशी आहे ही फरशी. तर याला ना आपण हे खुबरे काढायचे आहेत. हे बघू शकता तुम्ही मस्त की हे खुबरे आहेत ना, कसे साफ करतात की बाई हे लोखंडी लगेच निघते, दगडावाने असतात हे, समुद्रातले जीव आहेत हे, दगडाला पिशवीला खेकड्यांना असे पकडतात. जसे आपले फायबरची होडी, तर फायबरला होडीला पण जमलेत, असं साफ करतात. तर ह्याने फक्त खुबरीने गेला आणि जी मल्टी आहे ना ती याने काढायची आहे. पण सध्या जर आपण पहिले पूर्ण खुबरी काढून घ्यावी या होडीची, कारण खुबरी काढल्यावर आपल्याला मल्टी काढायला भेटेल, कारण नाहीतर मग आपला हात खुबरी असा घासता घासताना आपल्या हाताला लागू शकते. तर पहिले आपल्याला पहिले क्लीन करून घे पूर्ण खुबरी.
लगेच ते टाईम नाही लागत. आता याचं कारण काय काढण्यासाठी, कारण जे आपली समुद्रात होडीमध्ये होडी असतात ना, तेव्हा आपली होडी चालते ना, तेव्हा याच्यामुळं स्लो चालते, त्याच्यामुळं जाली पण अडकते, स्लो पण चालते. त्याच्यामुळे हे आपल्याला साफ करायला लागते दर चार पाच महिने सहा महिन्यातून. तर ही ह्याला ना आम्ही असा एक पेंट लावलेला ना, तर ही आम्ही टोटल वर्षातून एवढीच खुबरी, नाही तर आपल्याला महिन्या महिन्याला पूर्ण होडीला सेंटरला पूर्ण, आता या टोकालाच खुबरी आली, नाही तर पूर्ण होडीला खुबरी पकडते. असा आपण पेंट मारतो. तर कुठला पेंट आहे तेव्हा तुम्हाला दाखवते. पहिले आपण पहिले याला क्लीन करू मस्त की धुवू, आणि कुठला पेंट आहे, कशासाठी पेंट यूज करतो ते पण तुम्हाला दाखवते. तर बघा हे पटापट पहिले खुबरी काढतो. बघा या साईडला ना लेअर जास्त जमलाय. आता याला कलर का मारतो ते पण सांगेन तुम्हाला. नुसती खुबरी साफ करून आणि होडी धुवून काय नाही होत, त्यासाठी पेंट पण मारायला लागते. तेव्हा पेंट मारून किती दिवसात खुबरी येते आणि विदाऊट पेंट मारून खुबरी किती दिवसात ते पण तुम्हाला सांगते. पहिले साफ करू मस्त की पण. तर मित्रांनो आपण खुबरी काढून घेतली, बघू शकता तुम्ही. बघा अजिबात खुबरी नाही दिसत. सर्व आपण जी खुबरी होती ना ती काढलेली आहे. बघा हे पॉईंट पॉईंट आहेत ना ते पण काढायचे आहेत. त्यासाठी आपल्याला पहिले जी मल्टी आहे, जी चिकटी चिकटी ना मल्टी, हे समुद्रातली मल्टी आहे, ही आपल्याला पहिले ह्या आपल्या तारेच्या ब्रशने ना साफ करायचं आहे. कारण मल्टी निघल्याच्या बघा असं घासला ना, पाणी तर मारलं आपण, असं काढलं ना, आता लगेच जो आपला कलर आहे ना ओरिजिनल तो कलर दिसून येईल. तर पहिले आपण पाणी घेऊ थोडासा याच्यामध्ये, कारण आपल्याला पाणी असताना होडीजवळ तर पटापट केला असता. आता आपल्याला या साईडला पाणी आणायला लागते बांद्राजवळ. पाणी थोडंसं कशाला घेतलं आपण, ही तारीला ना मल्टी चिपकून जाते, त्यासाठी असं घ्यायचं. बघा कसं निघते कलर ना मित्रांनो, पटापट निघतंय. मल्टी आहे ना, कारण तार आपल्या लोखंडाची तार आहे ना, एक प्रकारे आपली भांडी घासायची तार आहे, ती यूज करतो आपण. काही इथला घासल्यानंतर तुम्हाला दाखवते पण टाकून. बघा बघा एवढा क्लीन झाला. अजून आपल्याला हा क्लीन करायचा आहे. आणि हे जे तुम्ही बघू शकता व्हाईट व्हाईट डॉट, हे सर्व आपले खुबऱ्याचे डॉट आहेत. पहिला असा तयार होतो, असा तयार झाल्यानंतर मग अशी खुबरी रेडी होते. ते आपल्याला होडी चालण्यासाठी आणि आपली कधी कधी जाली होडीच्या खाली गेली तर घेता वेळेला ती फाटून येते. तर असं बघा, ही बाजू बघा, ही आपली ब्लू कलरची स्काय ब्लू कलरचा कलर आहे आणि अशी मल्टी झालेली ती. तर असं आपल्याला पूर्ण क्लीन करायचं मस्तपैकी पटापट. पूर्ण होडी धुवायची आहे. होडी धुतल्यानंतर आपण थोडा सुकून देऊ, आपण कुठला कलर मानतो ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो बघा मस्तपैकी आपण मली काढलेला आहे आणि हा ही मली काला काला दिसेल ना म्हणून मली नाही, आपला जुना पेंट आहे, पण तो तेवढा घासला दोन तीन वेळा तर निघला नाही. जिथे जिथे निघला आहे बाकीचा या साईडला एवढंच नाही. ॲक्च्युली आपला कलर आहे ना ब्राऊन आहे, पण सुकल्यानंतर ना खूप टाईमनंतर असं थोडासा ग्रीनिश होतो, हलका लाईट ग्रीनिश. तर बघा ही आपली अशी होडी धुतलेली मस्त की. हा आपला ओल्ड कलर, हा आपला नॉर्मल होडीचा रिअल कलर. आता ह्याला पण मस्तपैकी सुकून देऊ. मस्तपैकी पटापट बघा धुतली, क्लीन झाली, खालून धुतली आणि वरून धुतली मस्तपैकी. बघा आता याला पण याला पण ना मस्तपैकी सुकून देऊ. डायरेक्ट संध्याकाळी कलर मारू, कारण आता खूप गरम व्हायला लागला आहे. कारण याला सुकल्यानंतर ना पेंट चांगला लागेल, कारण ओल्यावर पेंट चांगला नाही ना. तसा लगेच सुकेल तो दहा मिनिटात, पण तेवढा आपण सुकून देऊ. सुकल्यानंतर डायरेक्ट संध्याकाळी पेंट मारू. कुठला पेंट मारतो तो पण तुम्हाला दाखवतोय. तर मित्रांनो बघा ही आपली होडी आहे ना साफ झाली आहे मस्तपैकी.
हा आवरा आवरा होता आवरू डाटा
हे बघा मस्तपैकी क्लीन झाली आहे. आणि याच्या जो ऑलरेडी कलर दिसतो ना तो आपला जुना कलर आहे, तो तुम्हाला सांगितलेला आहे अगोदर. तर मित्रांनो ही होडी ना आपण डायरेक्ट असा धुवून साफ करून पाण्यात टाकू शकताय, पण टाकल्यावर लगेच काय होईल, एक महिन्यात लगेच याला खुबरा पकडेल. तर त्याच्यामुळे दर महिन्याला दीड महिना आपल्याला क्लीन क्लीन करत बसायला लागेल, कारण जेवढा आपल्याला खुबरा चरेल तेवढा आपल्या जे खालचे प हे आहे दल आहे तो खराब होऊन जाईल.
काय ताण पडले आता यो मारणार होता दादा ताण तो बसच नाही तुला कोण ताण दिलं डबल उडी या बघ कंबर पाणी
जेवढा खुबरा बसेल तेवढा दल खराब होऊन जातो नंतर घासून घासून. तर त्याच्यामध्ये आपण एक पेंट आणलं, तुम्हाला दाखवतो एक पेंट. बघ नित्या साई पेंट, हा पेंट आहे. ॲक्च्युली हे मोठे मोठे होडीना लावतात, फायबरच्या होडीना किंवा लोखंडाचे मोठे मोठे होडे आहेत ना त्यासाठी लावतात. ह्याचा कलरचा वैशिष्ट्य काय मित्रांनो, हा कलर लावला ना पाच सहा महिने किंवा सात आठ महिने होडीला मल्टी किंवा खुबरी पकडत नाही, पकडतात पण लेट पकडतात.
आपल्यावर कायसा लागेल नाही. मारतोस का नशे मी आता जास्त याला जातो तुझ्या हाताला
आणि असंच डायरेक्ट टाकला ना नॉर्मल पेंट करून तर नॉर्मल पेंट आपल्या फायबरला लगेच राहत नाही, लगेच निघून जातो आणि दोन महिन्यात दीड महिन्यात लगेच खुबरी आणि मल्टी लागते.
डब्बच
ह्या पेंटमुळे आपला कलर चांगला राहतो आणि होडी पण चांगली राहते आणि त्याच्यावर मल्टी आणि खुबरी ना कमी राहते.
दोन हजार बावीसशे किंमत आहे त्याच्यावर.
त्यासाठी आपण हा पेंट यूज करतो.
बघा, हा मस्त की पेंट आहे, हा आपण यूज करतो. अजून याच्यामध्ये ना दोन तीन क्वालिटी कंपनीचे असतात. एक मुगॅम्बो वगैरे असतं, हा नित्यसाई पेंट आहे, अजून दुसरे वेगवेगळे आहेत. तर आपल्या नित्यसाई पेंट हा बेस्ट क्वालिटीचा पेंट आहे, त्या पेंटचा जास्त चांगला रिझल्ट आहे. तर एका साईडला बघा भावन आपला एक व्हाईट टेप लावतोय, म्हणजे या व्हाईट पट्टीच्या खाली आपला कलर नको यायला, त्यासाठी आपला हे टेप लावतोय. वन साईडने टेप चालू आहे.
नंबर जाई ना.
नंबर हलका जाऊ दे, नंबर आपण टेम्पररी मारलेला आहे मित्रांनो, त्याचं काय हे नाही आपल्याला. आपला होडीचा पण कौल आला मस्त की, तर त्याला पण मस्त की टेप लावू आणि पेंट करायला सुरुवात करू.
म्हणजे नुसती खराब का नाही.
तर मित्रांनो बघा हा ब्राऊन कलरचा थोडासा कलर आपला ब्राऊन, आणि त्यासाठी कलर लावायसाठी आपला हा रोलर घेतला आहे. मस्त का स्पंज स्पंजवाला नाही, थोडा कापडावाला कलर आहे.
लोकांचं
आणि हा कलरमध्ये ना मित्रांनो कुठली ग मत म्हणजे याच्यामध्ये कुठला थिनेला वगैरे ॲड नाही करायचा, डायरेक्ट असंच फक्त तुम्ही जेव्हा ओपन करणार ना, जो आतमध्ये खाली बसलेला असेल त्याला पूर्ण खालून डायरेक्ट ग का घाटलून डायरेक्ट वरती डार्क डार्क बनवा, जाडा बनवा आणि डायरेक्ट याच्यामध्ये बुडवा. याला टाईम नाही लागत, रोलरनी लगेच पटापट झटपट पंधरा मिनिटात काम होईल. आता असं काम आहे,
संपली रे पट्टी.
त्याला बोलू कमी राहील नका मित्रांनो. थोडासा डबल हात द्यावा आपण, पहिला पातळ पातळ मारू मित्रांनो. हा कलर आहे ना झटपट लगेच पाच मिनिटात लगेच सुकल तुम्हाला, असा पण नाही का टाईम लागेल सुकायला. आम्ही एकदा असं आहे ना पाणी भरता भरता अशी होडीजवळ पाणी आलता तेव्हाच पाणीमध्येच लावलेला, लगेच तरी सुकलेला. अशी कलरची खासियत आहे. आणि बघू शकता तुम्ही का कसा आपला होडीचा कलर भारी दिसायला लागलेला आहे.
कोणची? तेव्हा काल काल दोघ जण होतो आम्ही.
नाही धनजीने सांगला.
तो आला घरा बोलतो जावचं करा, मी वारा झालाय म्हणून पहिलाच सांगायचं ना मी मश मश
कोण बोलतो जाते बोलतो परवा.
तर मित्रांनो बघा आपला वन साईड कलर लावून झालेला आहे, झटपट रोलरने काम होतंय. आपला ब्रश असतो ना, ब्रशचे पण पट्टीवर आले असते आणि रोलरने बघा झटपट काम होतंय, टेन्शन नाही कसला. तर ब्रश फिरवायचं काम आहे, बाकी काय नाही. जिथं वाटते आपल्याला की थोडासा पातळ पातळ दिसते, थोडासा सुकल्यानंतर डब्बल मारू शकता. लगेच मारला ना का लगेच परत तो कलर निघून जाते.
तर मित्रांनो बघा आपला पंधरा मिनिटात डायरेक्ट कलर लावून झालेला आहे बघा, मस्तपैकी ब्राऊन कलर, व्हाईट कलर आणि येलो कलर आणि वरती रेड पट्टी असं आपला होडीला चमकवला आहे बघा कसला.
दहा पण चेंज झाला.
अशी होडी आपली चमकवली. आता या थोडाच मिनिटात लगेच सुकला. पट्टी काढायची आता करावं दे
हा, नंतर मग ते बघ बेकार दिसतंय.
मित्रांनो, पट्टी काढून घेऊया. अर्धी पण पट्टी काढली. ही पट्टी पण ह्या लेवलसाठी लावलेली, म्हणजे थोडा खालती वरती नको व्हायला, म्हणजे एक लेवलला लागेल असं पट्टी. मस्त कलर लागलेला बघा आपला. तर बघा मित्रांनो पूर्ण आपली होडी चमकलेली आहे मस्त की बघा, पूर्ण कलर लावून झालेला आहे.
आलं पावला काय पावला का?
आता हिला ना आपण रात्री डायरेक्ट पलटी करू पाणी आल्यावर. तर मित्रांनो मस्त की आपला पेंट करून झाला आहे. तर अशी आपली मेंटेनन्स करावं लागते होडीला. प्रत्येक गोष्टीची मेंटेनन्स असतात, तसं आपल्या होडीचा मेंटेनन्स केला. आता पाच सहा महिने बघायला नको. तर मित्र आपल्या आपली व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जास्त तर शेअर करा. तर चला मित्रांनो भेटू पण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.